मी इनफ आहे का? टॉक्सिक लोकांपासून लांब तर जायचंय, पण कसं जायचं? नो म्हणणं सेल्फिश असतं का?
कधी तुम्हाला असं वाटतं का की आपण सर्वांना खुश ठेवण्यात, सगळं मॅनेज करण्यात आपण इतके जास्त व्यस्त होतो की आपल्याला असं वाटतं की आपल्या स्वतःसाठी वेळच राहत नाही? कधी रात्री झोपायच्या आधी मनात विचार येतो की यार, मी खरंच आनंदी आहे का? जर तुम्हाला सुद्धा हा प्रश्न पडत असेल तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आहात, कारण हा चॅनल आपल्या सगळ्यांसाठी आहे, जिथे आपण बोलणार आहोत सेल्फ लव्ह, हीलिंग, माइंडसेट आणि ग्रोथबद्दल, ऑनेस्टली आणि विदाऊट एनी फिल्टर्स.
Good morning. Morning. Morning.
मी सुद्धा तुमच्यासारखीच लोकांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करणारी, पण त्या प्रयत्नामध्ये ओव्हर थिंकिंग, कंपॅरिझन, जेव्हा सगळं परफेक्ट दिसतंय तरीसुद्धा मनात एक रिकामी जागा असते. एक दिवशी जाणवलं की या सर्वांमध्ये मी स्वतःलाच विसरतीये. त्या दिवशी म्हटलं, या, that's enough नाव. आता स्वतःसाठी जगायला शिकायचं आहे. मला माहिती आहे हे जर्नी खूप जास्त अवघड असणार आहे, पण I am guaranteed की ही खूप ब्युटिफुल जर्नी असणार आहे आणि यामुळेच मी हा चॅनल स्टार्ट केला.
आता मी एकटी नाही आहे, आपण एकत्र आहोत. तर आपण या चॅनलवर बोलणार आहे अशा टॉपिक्सबद्दल जो आपण रोज फील करतो पण आपण बोलायचं टाळतो, जसं की
मी इनफ आहे का? टॉक्सिक लोकांपासून लांब तर जायचंय, पण कसं जायचं? नो म्हणणं सेल्फिश असतं का? सेल्फ लव्ह म्हणजे एक्झॅक्टली काय? काय करू, कुठे जाऊ, कसं वागू, मला काहीच कळत नाहीये. इथे मी तुम्हाला मोटिवेशनल ज्ञान अजिबात देणार नाही, पण हो, रिअल लाईफ स्टोरीज नक्की सांगणार, ज्याने की आपलं छोटंसं स्मॉल माइंडसेट शिफ्ट होऊ शकतो आणि आपली लाईफ इझी बनेल, ह्याची मी गॅरंटी तुम्हाला नक्की देणार. या चॅनलवर आपण कोणालाही जज नाही करणार, पण आपण सर्वांना एक्सेप्ट करणार आहोत. आपण परफेक्ट नाही आहोत, आपल्याला तसं व्हायचं पण नाही आहे, पण आपल्याला आपलं बेस्ट व्हर्जन बनायचं आहे. थोडं जास्त काम, थोडंसं कॉन्फिडंट, थोडं नाही, भरपूर कॉन्फिडंट. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण त्या गोष्टींबद्दल नक्की बोलूया ज्या आपल्या मनात खोलवर जाऊन बसल्या आहेत. ओव्हर थिंकिंग कसं कमी करायचं, बाउंड्रीज कशी सेट करायची, सेल्फ वर्थ आणि असे बरेचसे टॉपिकवर आपण बोलूया, गप्पा मारूया आणि आपण कोणालाही जज करणार नाही आहोत. आपण जजमेंट नाही देणार, पण अंडरस्टँडिंग नक्की असणार, कारण आपल्या सर्वांची जर्नी वेगळी आहे, पण गोल मात्र एकच आहे, तो be best version of yourself. हा चॅनल तयार करताना मी एक गोष्ट तर ठरवली आहे, अशी स्पेस तयार करायची जिथे माझ्यासारखी मुलगी किंवा कोणत्याही व्यक्ती येऊन थोडेसे कॉन्फिडंट होणार, काम होणार आणि त्याचा बेस्ट व्हर्जन नक्की होणार. आपण परफेक्शन मागे धावायचं थांबवणार, पण आपण प्रोग्रेस नक्की सेलिब्रेट करायचं शिकणार आहोत. हो, कधी कधी आपण पडूया, कधी मोटिवेशन नसेल, आपण एकमेकांना उठवू, कारण आपला मोटो आहे ग्रोथ. We grow together. जर तुम्हालाही असं वाटत असेल की हो, आता स्वतःसाठी जगायची वेळ आली आहे, तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, कारण जो पण व्हिडिओ येणार आहे त्याची नोटिफिकेशन तुम्हाला नक्की भेटली पाहिजे. हा व्हिडिओ आवडला असेल आणि आता प्रश्न पडला असेल की यानंतर मी काय करू, तर गाईज, हा व्हिडिओ नक्की बघा, कारण आपली जर्नी ऑलरेडी स्टार्ट झाली आहे. Yes, I will be consistent. You have to be consistent and yes, we will grow together. आता फक्त जगायला, हसायला आणि आपल्या जास्त प्रेम करायला आपण सुरुवात करूया.